सोलापूर महानगरपालिका मंडई विभागाच्या वतीने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यात आली. प्रमुख उपस्थिती म्हणून मुख्य मंडई अधीक्षक जे एम बनसोडे साहेब यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून लाडू वाटप करण्यात आलं. यावेळी डेव्हिड शिरशेट्टी, गोपाळ पिडगुलकर, खैरदी साहेब, राजेंद्र बाबरे, अनिल खरटमल, सतीश शिंदे, डोंगरे साहेब, कपिल शिवशरण, उमेश गायकवाड, अक्षय बंडगर, शिवा हलकवडे, प्रथमेश हिरापुरे, खाजप्पा कट्टीमणी, बसवराज पाटील, बाबा सिद्धू येरदाळे, नितीश लोंढे, सर्व अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
सालाबादप्रमाणे या ठिकाणी याही वर्षी साजरी करण्यात येत आहे. आत्ताच सांगितले की बाबासाहेबांच्या जीवनाबद्दल खरटमल आणि बाबरे साहेबांनी किंवा आणि पिडगुलकरनी ज्या काय आपल्या ज्या मनामध्ये जे भावना होत्या त्या व्यक्त केल्या आहेत. परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बाबासाहेब आंबेडकरांचा सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पनला ज्या वेळेला मृत्यू झाला, त्यानंतर चौदा चार दोन चौदा चार सत्तावन्न रोजी एकोणीसशे सत्तावन्नला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मिरवणूक सोलापूर शहरामध्ये मोठ्या प्रमाणे पारंपरिक वाद्य वाजवत त्यांची मिरवणूक मोठ्या प्रमाणात काढण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनाचा जर संघर्ष बघितला तर त्या मानाने आपल्याला कुठल्याही प्रकारचा आता संघर्ष करायची वेळ नाही.
Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी.